नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. नमस्कार. पावसाळ्याचे दिवस आले की सगळ्यात पहिले आपल्याला भीती वाटायला लागते ती म्हणजे पावसामुळे किंवा पाण्यामुळे होणाऱ्या विविध प्रकारच्या रोगांची. आणि याच्यापासून जर का वाचायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे वॉटर प्युरिफायर. वॉटर प्युरिफायरमुळे अनेक जलजन्य आजारापासून आपण आपली सुटका करू शकतो, आपण स्वतःला वाचवू शकतो. तर या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत श्री भिकन सोनवणे सर. भिकन सोनवणेजी हे नमस्कार सर.
नमस्कार.
भिकन सोनवणे हे समर्थ वॉटर प्युरिफायर नावाचे त्यांचं व्यवसाय आहे आणि या माध्यमातून जवळपास साडेतीन ते चार हजार ग्राहकांना ते सर्व्हिस प्रोव्हाइड करतात आणि अत्यंत प्रॉम्प्ट सर्व्हिस, उत्तम दर्जाचे वॉटर प्युरिफायर्स ही त्यांची ओळख आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, एक्झॅक्टली कशा प्रकारची सर्व्हिस ते देतात, किती प्रॉम्प्ट सर्व्हिस आहे आणि एखाद्या ठिकाणी वॉटर प्युरिफायर देताना नेमकं कशाचा विचार करतात, या संदर्भात आत्ता आपण बातचीत करणार आहोत. भिकन सर, किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहात?
मी वॉटर प्युरिफायरचा व्यवसाय जवळ वीस वर्षापासून करतो सर इथं ठाण्यामध्येच.
हम्म. ओके. आणि व्यवसायाची सुरुवात कशी झाली होती?
व्यवसायाची सुरुवात ही माझ्या घरापासून झाली होती.
हम्म.
म्हणजे घर आणि तिथूनच वॉटर त्यांच्या मशीन घरात घेऊन यायचो, त्यांच्या सर्व्हिस आपण घरीच करायचो आणि मग तिथून घरात सर्व्हिस करून आपण शंभर स्क्वेअर फूटचं पहिले ऑफिस घेतलं सावरकर नगरला.
हां. हम्म. हम्म. हम्म.
मग असं करता करता मग थोडंसं वाढवत गेलं, सावरकर नगर घेतलं, मग कळव्याला घेतलं, मग कशिडीला घेतलं, मग वर्तकला घेतलं, अशा प्रमाणे सुरुवात झाली.
हम्म.
म्हणजे हे तीन वर्षाचा प्रवास आहे.
हम्म.
तर वॉटर प्युरिफायरमध्ये कसं बोलायला गेलं तर बरंच काही आहे.
हम्म.
तर वॉटर प्युरिफायर कशा प्रकारे आपल्याला पाहिजे, घरासाठी कुठलं वॉटर प्युरिफायर पाहिजे, तर आपल्याला पाण्यावर जी क्वालिटी आहे त्यानुसार आपण वॉटर प्युरिफायर देतो सर तुम्हाला घर.
हम्म. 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 एक्झॅक्टली. आपल्या घरातलं जे पाणी असतं ना, या पाण्याचं ते आधी टेस्टिंग करतात की तुमच्या घरात येणारं जे पाणी आहे त्या पाण्याची नेमकी क्वालिटी काय आहे आणि त्याच्यानंतर कुठल्या प्रकारचं वॉटर प्युरिफायर या पाण्यासाठी योग्य आहे हे ते डिसाईड करतात, पाण्याचं परीक्षण करतात आणि त्यानंतरच तुमच्या घरातलं वॉटर प्युरिफायर ते लावत असतात. हे काय आहे याविषयी सांगा सर.
वॉटर प्युरिफायर विषय म्हणजे जर आपल्याकडे जर टी एम सीचं कॉर्पोरेशनचं पाणी, तर आपल्याला बेसिक प्युरिफायर लावणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे आर ओची आपल्याला गरज नाही, तर एक यू व्ही अल्कलाईन लावलं तरी चालू शकतं.
बरोबर. हम्म. हम्म.
जर आपल्याकडे बोरिंगचं पाणी असेल तर त्याला आपण आर ओमध्ये कन्वर्ट करू शकतो.
हम्म. हम्म.
आणि आपल्याकडे एक अल्कलाईन प्रोडक्ट आहे, मेडिकल डिव्हाइस म्हणून आहे, बरेच त्याचे सर्टिफिकेट पण आपल्याकडे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अल्कलाईन वॉटर पुढे वॉटर प्युरिफायरमुळे ॲसिडिटी वगैरे, किडनी स्टोनसारखे तर हे बरेच जे आजार आहेत ते आपण क्युअर करू शकतो सर प्युरिफायरमुळे.
हम्म. हम्म. ओके. तर हे जे आहे ना की म्हणजे सर कॅमेरा थोडेसे कॉन्शियस आहेत, पण मी तुम्हाला समजावून सांगतो की याच्यामुळे एक्झॅक्टली तुम्हाला कशा प्रकारचं वॉटर प्युरिफायर तुमच्या घरासाठी, तुमच्या पाण्याच्या क्वालिटीसाठी पाहिजे. जर तुम्हाला आर ओ म्हणजे रिव्हर्स ऑस्मोसिस वॉटर जर का तुम्हाला पाहिजे की तुमच्या पाण्याची ती गरज आहे, तर फक्त आर ओ किंवा मग यू व्ही प्युरिफायर जर असेल तर ते, किंवा मग ह्या दोघांचं कॉम्बिनेशन. आणि याच्यातही आणखी काही काही जर का तुम्हाला तुमच्या घरातलं पाणी हे जास्त ॲसिडिक असेल तर त्याला अल्कलाईन करण्यासाठी देखील जे वॉटर प्युरिफायर येतात हे अशा प्रकारच्या वेगवेगळे प्युरिफायर्स त्यांनी ते तुम्हाला देतात. आणि त्यामुळे होतं काय की एक्झॅक्टली तुम्हाला पाहिजे त्या प्रकारचं वॉटर प्युरिफायर तुमच्या घरात येतं आणि याचा थेट तुमच्या आरोग्यावर परिणाम होतो. साधारणपणे कुठल्या कुठल्या कंपन्यांचे आपण सर देतो वॉटर प्युरिफायर?
युरेका फोर्ब्सचं मी ऑथराईज डीलर सर ठाण्यातला.
हां.
परत एक लेक्स प्युअर म्हणून आहे, त्या कंपनीचा मी डीलर आहे.
हं.
आणि बऱ्याच कंपन्या मी जे मॅन्युफॅक्चर करतात त्यांच्या कॅबिनेट पण इन हाऊस मागून घेतो सर आपल्या.
Okay okay. Sir Eureka Forbes, त्यानंतर ह्या ज्या काही कंपन्या आहेत ह्या अत्यंत प्रतिष्ठित अशा प्रकारच्या कंपन्या आहेत. आणि आत्ता मगाशी मी बोलत असताना सरांनी मला सांगितलं की जे काही स्टँडर्ड नॉर्म्स आहेत, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जे काही स्टँडर्ड नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत त्या नॉर्म्सनुसार ज्या काही पाण्याच्या पाण्यामध्ये जे घटक असतात त्या घटकांची जी काही पातळी पाहिजे त्या पातळीनुसारच यांच्याकडचे जे काही वॉटर प्युरिफायर आहेत हे बनवले जातात. Am I correct?
बरोबर सर.
एक्झॅक्टली. त्याविषयी सांगा सर थोडंसं.
एक पर्टिक्युलर जर कुठले एक सेडिमेंट म्हटल्यानंतर एक ते बेसिक त्याचं यूज आहे मातीचा पाण्याचा गाळ काढतो आणि दुसरं एक कार्बन असतो.
हं. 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 बरं.
तर कार्बनचा यूज आहे की पाण्याचा वास वगैरे त्याच्यात ते पाण्याचं कार्बनमध्ये I V किती आय व्हीचा पाहिजे तशाप्रमाणे त्याच्याकडे आपल्याकडे सर्टिफिकेट असतं सर.
हं. हं, हं.
कार्बन कमीत कमी एक सहाशे ते नऊशे आय व्हीपर्यंत पाहिजे.
हं, हं.
कुठल्या कुठल्या पाण्याला तेराशे पण I V लागतं, त्यानुसार सर्व आय व्हीचे कार्बन आपल्याकडे आहेत सर.
बरोबर.
हे
एक्झॅक्टली. आणि ह्याच्यामध्ये सर्व्हिस सगळ्यात महत्त्वाची असते. तर ही जी सर्व्हिस आहे ही अतिशय प्रॉम्प्ट सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचं काम समर्थ वॉटर प्युरिफायर करत असतं. त्याविषयी सांगा सर जरा, तुमच्या सर्व्हिस विषयी सांगा.
पहिली गोष्ट सर्व्हिस म्हटल्यानंतर हा फार म्हणजे ज्या वॉटर प्युरिफायर कोणाचं जर आपलं कस्टमरचं बंद असेल तर आपण त्याला क्विक सर्व्हिस देतो.
हं.
एक साधारण एक अर्ध्या पाऊण तासात त्याच्याकडे आपण पोहोचून देतो कस्टमरकडे.
हं. अर्धा पाऊण तासात.
हां मस्त.
वाव. हां.
आणि त्याच्यानंतर बाकीचं तर दुसरं रेग्युलर जे सर्व्हिस आपलं चार चार महिन्यातली क्वार्टरली सर्व्हिस असते ती पण आपली प्रॉपर आहे.
हं.
नंतर आपण त्या कॉलला नंतर कस्टमरकडनं फीडबॅक घेतो.
हं.
जर आपला टेक्निशियन इंजिनियर गेला असेल कस्टमरकडे तर त्याचा आपण फीडबॅक घेतो की आपल्याला सर्व्हिस कशी वाटली, काय वाटली.
हं. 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 हं.
तर तुम्हाला जर नाही सॅटिस्फॅक्शन असेल तर आपण रिटर्न पण पाठवतो सर.
हं. हं.
वॉटर
किती लोक आहेत सर साधारणपणे कामाला तुमच्याकडे?
माझ्याकडे अठरा जण आहेत सर.
अच्छा. सो सर्व्हिसवर त्यांनी खूप जास्त भर दिलेला आहे की प्रॉम्प्ट सर्व्हिस मिळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि अक्षरशः अर्धा पाऊण तास, आपण जास्तीत जास्त एक तास म्हणूया, जास्तीत जास्त एका तासामध्ये तुमच्या घरी त्यांचा इंजिनियर येतो आणि ते तुमचं जो काही वॉटर प्युरिफायर आहे हे व्यवस्थित रिपेअर करून आणि मग ते पुढे जात असतात.
बरोबर बरोबर.
आणि अशाच प्रकारची सर्व्हिस नवीन घेणाऱ्यांना सुद्धा असते. काही ऑफर वगैरे आहेत का तुमच्याकडे आत्ता?
ऑफर तर आहेत ना सर आपल्याकडे.
हां.
तर ऑन एम आर पीमध्ये जर आपण तीस ते चाळीस टक्के डिस्काउंट करून देतो सर.
ओके, एम आर पीवर तीस ते चाळीस टक्के.
हां, बाकी काही वेळेस तुम्ही जर ऑनलाईनचं पण कधी कधी रेट कंपेअर करत असतील तर त्याच्यापेक्षा आपलं तुम्हाला हजार ते पंधराशे रुपये स्वस्त असतं सर.
हं. हं. ओ हो हो, अच्छा.
पण
आणि कुठे कुठे सेवा देता सर तुम्ही, कुठे कुठपर्यंत सेल करता तुम्ही?
मी इथून तर बदलापूरपर्यंत देतो, कर्जतपर्यंत देतो सर.
हां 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 हां.
आणि इंडस्ट्रीला आपण कुठेही देतो सर.
ओके, इंडस्ट्रीयलमध्ये सुद्धा तुम्ही आहात, त्याविषयी पण जरा सांगा.
इंडस्ट्री हां, इंडस्ट्रियल वॉटर प्युरिफायर म्हटल्यानंतर बघा, काही सोसायटीमध्ये पाणी जर आ जर बोरवेलचं असेल तर तर बोरवेलचं पाणी हार्ड असतं, त्याच्यामुळे केस वगैरे गळतात बरेच, म्हणजे कोणाला जॉन्डिस वगैरे असं काही बरेच जे प्रॉब्लेम होतात.
हं. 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 हं, हं.
तर त्या पाण्याला आपण दोन गोष्टीमध्ये एक सॉफ्ट करू शकतो.
हं.
जर पाणी तुम्हाला पिण्यालायक पण योग्य बनवू शकतो, या आंघोळी, कपडे धुवायला आणि फ्लशिंगला त्याला पण करू शकतो सर आपण.
हं. बरोबर बरोबर. आणि मला सांगा, जाता जाता आमच्या कस्टमरला काय सांगाल की व्ह्युअर्सना काय सांगाल की क वॉटर प्युरिफायरची काय गरज असते, का बरं प्रत्येकाने वापरलंच पाहिजे?
वॉटर प्युरिफायर तुम्ही इवन आपले नियर बाय कोणी डॉक्टर असेल त्यांना पण तुम्ही विचारलं सर तर ते पहिले सजेशन देतील तुम्ही वॉटर प्युरिफायर घ्या.
हं. हं.
कारण आपल्या पाण्यामध्ये जे बॉडीमध्ये पाणीच हे ऐंशी टक्के, त्याच्यामुळे पाणी हे प्रॉपर चांगलं पिलं झालं पाहिजे.
हं. हं.
आपण हॉटेलमध्ये पण गेलो तर आपण शक्यतो बिसलरीच घेतो, नॉर्मल पाणी तर आपण पित नाही.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे प्युरिफायरचं महत्त्व बऱ्याच लोकांना माहिती आहे.
हं.
तर प्युरिफायर घेण्याचा उद्देश मागे काय होतं, एक पाण्यामधला वास निघतो, पाण्यामधला बॅक्टेरिया निघतात, पाण्यामध्ये केमिकल्स वगैरे असतात, ते सर्व निघून जातं सर.
हं. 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 एक्झॅक्टली. आणि ह्या केमिकल किंवा बॅ बॅक्टेरियामुळे कुठल्या कुठल्या प्रकारचे आजार होऊ शकतात?
जॉन्डिस होऊ शकतो, ॲसिडिटी वगैरे, पोट खराब म्हणजे पोट कोलायटिस होऊ शकतो.
हं. कोलायटिस वगैरे पण. एक्झॅक्टली. असं म्हटलं जातं की कुठलाही व्यावसायिक जेन्युन आहे हे कशावरून ओळखायचं, तर तो किती फ्रिक्वेंटली त्याचा नंबर चेंज करतो याच्यावरून लक्ष देतं. तर यांच्याबाबत जर का तुम्ही अ, सांगायचं झालं तर समर्थ वॉटर प्युरिफायर्स गेले बावीस वर्ष त्यांचा एकच नंबर आहे आणि याचा अर्थ असा आहे की विश्वासार्हता खूप जास्त आहे. आणि आणखी विश्वासार्हतेचं दुसरं प्रमाण जर का बोलायला गेलं तर गुगलवर जवळपास बाराशे रिव्ह्यूज आहेत आणि ह्या बाराशे रिव्ह्यूजमध्ये त्यांच्या सर्व्हिसेसची खूप चांगल्या पद्धतीने तारीफ करण्यात आलेली आहे आणि तेच कदाचित त्यांच्या व्यवसायाचं यश आहे. सर, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद sir.
तुमचा आता सीझन आहे आणि त्यामुळे निश्चितपणे स्वतःचं आरोग्य वाचवा आणि खरंच सगळ्या गोष्टी ज्या असतात ह्या जलजन्य आजारातनंच होत असतात, त्याच्यामुळे वॉटर प्युरिफायर अगदी लावणं गरजेचं आहे.
Thank you sir.
आणि लावायचं असेल तर समर्थ वॉटर प्युरिफायरला तुम्ही आत्ता स्क्रीनवर जे क्रमांक आहेत त्या क्रमांकांवर संपर्क साधा. सर, आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
Thank you sir. Thank you.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील घंटाळी मैदानामध्ये सध्या अतिशय सुंदर प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्मिता पुरोहित यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने लघुउद्योजकांनी सहभाग घेतला आहे. लघुउद्योजकांनी उत्पादित केलेल्या अनेक वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणात महिला उद्योजिका देखील या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. या सगळ्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी या प्रदर्शनाला भेट देणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. स्मिता पुरोहित यांच्या स्मित हास्य या संस्थेच्या माध्यमातून या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये आपल्याला घरगुती वस्तूंची अनेक व्हरायटीज आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे ड्रेस मटेरियल, त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या साड्या, फर्निचर, घरगुती वापराच्या अनेक प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. स्त्रियांना आवडणारे विविध प्रकारचे दागिने, इमिटेशन ज्वेलरी हे तर या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता तुम्ही म्हणाल या ठिकाणी फक्त महिलांसाठीच काहीतरी उपलब्ध आहे का, तर असं देखील नाही. या ठिकाणी पुरुषांसाठी देखील विविध प्रकारची वस्त्रप्रावरणं उपलब्ध आहेत. अत्यंत चांगल्या किमतीमध्ये, माफक किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला शर्ट्स उपलब्ध होऊ शकतात. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या मटेरियलने तयार करण्यात आलेले शर्ट्स देखील या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. तुम्ही जर खवय्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे खाद्यपदार्थ चाखायला मिळतील. या प्रदर्शनामध्ये तुम्ही आलात आणि तुम्हाला काहीतरी आगळं वेगळं खायचं आहे, थोडंसं काहीतरी वेगळं घरी घेऊन जायचं आहे, तर निश्चितपणे विविध प्रकारचे पदार्थ या ठिकाणी तुम्हाला चाखायला मिळतील याची अगदी गॅरंटी आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. स्मिता पुरोहित यांच्या या प्रदर्शनामध्ये आपल्याला दागिने देखील भरपूर बघायला मिळतात. विविध प्रकारचे दागिने या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे इमिटेशन ज्वेलरीचे दागिने महिलांना बघता क्षणी भुरळ घालतात असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. लाकडी खेळणीचा एक स्टॉल या ठिकाणी आहे जो सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतो. या स्टॉलवर देखील तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या लाकडी वस्तू बघायला मिळतात. त्याचप्रमाणे घरगुती वापराच्या किचनमध्ये वापरण्यासाठीच्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे सगळं आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्यामुळे स्मिता पुरोहित यांचं हे प्रदर्शन अतिशय आगळं, अतिशय वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण ठरतं. आपण म्युझिकवर या प्रदर्शनाची एक झलक बघूया. स्मिताताई पुरोहित यांचं हे प्रदर्शन म्हणजे अतिशय नीटनेटकं प्रदर्शन असतं. इथे आल्यानंतर प्रत्येकाचा मूड फ्रेश होतो. खूप छान मधुर संगीत या ठिकाणी चालू असतं आणि त्यामुळे अतिशय आकर्षक नीटनेटक्या प्रकारचं हे प्रदर्शन आपल्याला खरेदीचा आनंद देऊन जातो. या ठिकाणचे स्टॉल होल्डर्सना देखील हे प्रदर्शन निश्चितपणे फायदा करून देणारं असतं. त्यामुळे स्टॉल होल्डर देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने खुश असतात. सहा जुलैपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. घंटाळी येथे या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. घंटाळी मैदान म्हणजे सगळ्यांसाठी ॲक्सेस अतिशय चांगला आहे. या ठिकाणी चांगलं पार्किंग देखील उपलब्ध असतं, त्यामुळे पार्किंगसाठी फार प्रयत्न न करावे लागता देखील आपण या प्रदर्शनाचा आनंद लुटू शकता. तर मग विचार कसला करताय? स्मित हास्यच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनाला निश्चितपणे भेट द्या.
नमस्कार, मी स्मिता पुरोहित, स्मिता हास्य महिला औद्योगिक उत्पादक सहकारी संस्थेची मी अध्यक्ष आहे. आणि आत्ता आपण घंटाळी मैदानात आहोत. घंटाळी मैदानात आपलं ही भव्य ग्राहक पेठ सत्तावीस तारीख सत्तावीस जून ते सहा जुलै ह्या कालावधीत आयोजित केलेली आहे, भरवलेली आहे. इथे महिला आणि लघु उद्योजकांनी उत्पादित केलेल्या गृहोपयोगी आणि ग्राहकोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स आहेत. आणि ज्या महिला आणि लघु उद्योजकांना आउटलेट्स नाहीत, म्हणजे ज्यांची दुकानं नाहीत, अशाच लोकांना आपण इथे स्टॉल दिलेले आहेत. त्यामुळे त्यांना एक व्यवस्थित प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून. आता इथे आपल्याकडे जवळजवळ सत्तर महिला आणि लघुउद्योजकांनी भाग घेतलेला आहे. त्यांच्याकडे विविध प्रकारचे म्हणजे साड्या, dresses, jewellery, blouse, kitchenware, health product product dry fruits असे विविध प्रकारचे स्टॉल्स आपल्याकडे आहेत. इवन आयुर्वेदिक उत्पादनं आहेत आपल्याकडे, ज्या महिला स्वतः करतात त्यांचे उत्पादनं पण आहेत. आणि बाकी महिलांना लागणाऱ्या साड्या, ड्रेसेस वगैरे आहेत. ज्वेलरी आहे मुख्य, म्हणजे पारंपरिक पण आहे, इमिटेशन पण आहे, वन ग्राम गोल्ड आहे. अशा पद्धतीने सगळे स्टॉल आपण इथे ठेवलेले आहेत. आणि ह्या ग्राहक पेठेची वेळ आपली आहे ती अकरा ते सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत. ह्या ग्राहक पेठेला सर्व ग्राहकांनी म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्ष स्मितहास्य आयोजित ग्राहक पेठा आपण आयोजित केलेले आहेत. आणि या ग्राहक पेठेला म्हणजे माझ्या ह्या स्मितहास्य ग्राहक पेठेला ग्राहकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे मी त्यांची आभारी आहेच आहे. त्यामुळे आता हे आपलं मान्सून स्पेशल आहे, जे पावसाळ्यात, तरी मी आता सगळ्यांना अशी हे भरभरून तुम्ही इकडे आपल्या एक्झिबिशनमध्ये येऊन खरेदी करा, हीच माझी सगळ्यांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.